महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. हा दिवस भगवान शिवाच्या उपासनेसाठी समर्पित असून भक्तगण उपवास, पूजा अर्चा आणि रात्रभर जागरण करून शिवभक्ती करतात. महाशिवरात्रीचे धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून मोठे महत्त्व आहे. धार्मिक महत्त्व सांगताना शिव पार्वतीचा विवाहाचा दिवस सांगता येईल. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला अशी पौराणिक मान्यता आहे. या दिवसाला शिव आणि शक्तीच्या मिलनाचा दिवस मानले जाते, जो सृष्टीच्या संतुलनाचे प्रतीक आहे. तसेच समुद्रमंथनावेळी उत्पन्न झालेल्या कालकूट विषाने संपूर्ण ब्रह्मांड धोक्यात आले होते, तेव्हा भगवान शिवाने हे विष आपल्या कंठात धारण केले आणि संपूर्ण सृष्टीचे रक्षण केले. त्यामुळे त्यांना निळकंठ असेही म्हटले जाते. तसेच या दिवशी विशेषतः शिवलिंगाचे पूजन आणि रुद्राभिषेक करण्याचे महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी केलेले पूजन आणि उपवास विशेष फलदायी ठरते. तसेच या दिवसाचे आध्यात्मिक महत्त्व, महाशिवरात्रीला आत्मशुद्धीचा दिवस मानले जाते. या दिवशी केलेले व्रत, जप आणि ध्यान मनोबल वाढवतात आणि आत्मशुद्धी साधतात. तसेच भगवान शिव हे वैराग्याचे आणि मोक्षाचे प्रतीक आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त अहंकाराचा त्याग करून भक्ती आणि ध्यानाच्या माध्यमातून मोक्षाच्या दिशेने वाटचाल करतात. तसेच या दिवशी चार प्रहरांची पूजा केली जाते, जी भक्तांना चारही अवस्थांमध्ये म्हणजेच जागृती, स्वप्न, सुषुप्त आणि तुरीय नेण्यास मदत करते. तसेच वैज्ञानिक महत्त्व, वैज्ञानिकदृष्ट्या महाशिवरात्रीच्या रात्री पृथ्वीची ऊर्जा अत्यंत शक्तिशाली असते. या दिवशी गुरुत्वाकर्षण आणि चंद्राच्या स्थितीमुळे शरीरातील ऊर्जा वरच्या दिशेने प्रवाहित होते. म्हणून ध्यान आणि साधना करण्याचा हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. महाशिवरात्रीला उपवास करण्याने शरीरशुद्धी आणि आरोग्यदायी फल फायदे होतात. उपवास केल्याने शरीर डिटॉक्स होते, पचनतंत्र सुधारते आणि मन शांत राहते. योगशास्त्रानुसार या दिवशी संपूर्ण रात्र जागरण केल्याने शरीरातील ऊर्जा संतुलित राहते आणि मन शुद्ध होते. महाशिवरात्रीचे सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. महाशिवरात्री धर्म, जात आणि सामाजिक भेदभाव दूर करून सर्वांना एकत्र आणते. लाखो भक्त एकत्र येऊन भगवान शिवाची आराधना करतात. भगवान शिव हे निसर्गाचे प्रतीक आहेत. बेलपत्र, दुर्वा, धतुरा यासारख्या औषधी वनस्पतींचा उपयोग या दिवशी मोठ्या प्रमाणावर होतो, ज्यामुळे पर्यावरणाचे संवर्धन होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची उपासना केल्याने विविध फायदे होतात.
जसे की आध्यात्मिक उन्नती, साधना आणि ध्यानाने मनःशांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. रुद्राभिषेक आणि मंत्रजपाने नकारात्मक ऊर्जा दूर जाते. आरोग्य सुधारणा, उपवास आणि जागरण केल्याने शरीर शुद्ध होते. मोक्षप्राप्तीचा मार्ग, या दिवशी केलेल्या उपवासाने जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळण्याचा आशीर्वाद मिळतो. निष्कर्ष, महाशिवरात्री हा एक केवळ सण नसून तो भक्ती, योग आणि साधना तसेच मोक्षाचा दिवस आहे. या दिवशी शिवपूजा, उपवास, रुद्राभिषेक आणि ध्यान केल्याने शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतात. भगवान शिव हे सहज प्रसन्न होणारे देव मानले जातात. त्यामुळे या दिवशी केलेली पूजा आणि प्रार्थना अत्यंत फलदायी ठरते. ओम नमः शिवाय.